नमस्कार मंडळी, आकाश ऑन ट्रॅव्हलमध्ये स्वागत आहे तुमचं आणि आपला प्रवास पुन्हा सुरू झालेला आहे. तर मंडळी, आज आपण चाललेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील एका किल्ल्यावर, ज्या किल्ल्याबद्दल जास्त कोणाला माहिती नाही. तर त्याचं नाव आहे दुबेरगड किल्ला. तर हा किल्ला आहे सिन्नर तालुक्यातील दुबेरवाडी या गावामध्ये आणि इतका म्हणजे पॉप्युलर नाही हा किल्ला, खूप कमी जणांना माहीत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा खूप सोपा किल्ला आहे. म्हणजे जर तुमची सुरुवात असेल, तुम्ही बिगिनर असाल तर या किल्ल्यावर तुम्ही नक्की भेट द्या. हार्डली तुम्ही अर्धा तासात किंवा पाऊण तासात वर पोहोचतात आणि खूप सोपा रस्ता आहे. स्टार्टिंगपासून एंडपर्यंत पायऱ्या आहेत आणि वरती बघण्यासाठी सुद्धा भरपूर गोष्टी आहेत. सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे, त्याचबरोबर तिथे त्या काळातल्या पाण्याच्या टाक्या आहेत ज्या कोरल्या होत्या आणि आजूबाजूचा निसर्ग खूप जबरदस्त आहे. बघू शकता, आता मी दुबेरवाडी गावातच आहे आणि बघू शकता चारी साईडने शेत वगैरे आहे आणि खूप ओपन निसर्ग आहे, खूप जबरदस्त आहे. आणि रस्ता पण बघू शकता, फुल ऑफरोडिंग रस्ता आहे आणि आपण आलेलो आहोत बाईकने, कारण की माझ्या होमटाऊनपासून खूप जवळ होता, हार्डली 35 किलोमीटरच्या अंतरावर होता. म्हटलं काहीतरी नवीन दाखवू तुम्हाला, कारण की जे पॉप्युलर किल्ले आहेत ते तर सर्वांना माहितीच आहे. पण जर तुम्ही असे ऑफरोडिंग किल्ले शोधत असाल आणि जो सोपासुद्धा असेल आणि थोडंसं नवीन काहीतरी पाहायला मिळेल तर हा किल्ला तुमच्यासाठीच आहे. जर तुम्हाला या किल्ल्याची पूर्ण माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
दुबेरगड किल्ला हा नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात दुबेरवाडी या गावात स्थित आहे. किल्ल्याच्या अगदी पायथ्याशी गाडी जात असल्याने किल्ल्यापर्यंत पोहोचणं तर अगदी सोपं आहे. फक्त गावाचा रस्ता मात्र थोडा खराब आहे. जवळचे रेल्वे स्थानक नाशिक रोड असून नाशिकपासून हा किल्ला 35 आणि मुंबई पुण्यापासून सुमारे 200 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या किल्ल्याचं अचूक गुगल मॅप लोकेशन दिलं आहे, कृपया चेक करा.
तर मंडळी, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत दुबेरगडच्या पायथ्याशी, म्हणजे जिथून ट्रेक सुरू होतो. आणि बघू शकता इथे आपण आपली बाईक पार्क केलेली आहे आणि इकडे एक छोटंसं मारुती मंदिर आहे आणि हे जे वडाचं झाड आहे याच्या खालूनच आपल्याला ट्रेक सुरू करायचा आहे. तर बघताना तुम्हाला डेंजर वाटत असेल, पण इतकं काही डेंजर नाही. एवढा पॅच कव्हर केला की लगेच आपल्याला तिथे पायऱ्या लागतील. आणि बघू शकता हा जो परिसर आहे इथे तुम्ही तुमच्या बाईक, गाड्या वगैरे पार्क करू शकता. आणि इकडे गाव आहे बघू शकता आणि मारुती मंदिराकडे जायचा रस्ता इथून आहे. तर आता आपण आधी इथे दर्शन घेऊ आणि त्यानंतर आपला ट्रेक सुरू करू. तर बघू शकता आता ट्रेक सुरू केलेला आहे आणि इथे खूप झाडं वाढलेली आहेत, हे बघा, म्हणजे पावसामुळे वाढलेली आहे, पण पुढे रस्ता सोपा आहे. आत्ताच मी विचारलं, हे बघा सोपा रस्ता आहे. हा रस्ता कव्हर केला की लगेच आपल्याला पायऱ्या लागतील.
तर मजा येत आहे. <laughs> आता तरी मी इथे एकटाच आहे, काय भरोसा वरती असतील पब्लिक, पण सध्या तरी मी एकटाच आहे या ट्रेकमध्ये, कारण की जसं की मी तुम्हाला सांगितलं हा बहुचर्चित किल्ला नाही आहे, त्यामुळे इथे जास्त टुरिस्ट येत नाही. तर बघू शकता आता इथे वाटेतच आपल्याला एक छोटंसं देवीचं मंदिर लागलं आहे. हे बघा, छोटंसं देवीचं. तर थोडंसंच पुढे चालत आल्यानंतर इथून आता पायऱ्या सुरू होत आहेत. बघू शकता आपण इथून आलो आणि बघू शकता या आहेत पायऱ्या. तर आता इथून पूर्ण असाच रस्ता असणार आहे, त्यामुळे टेन्शन नाही. पण इथे आल्यानंतर कळालं की इथे एक शंकराचं मंदिरसुद्धा आहे, पण आता इथे तार कंपाऊंड आहे, आपल्याला जाता येणार नाही. त्या मारुती मंदिराकडनंच रस्ता होता. आणि बघू शकता आता इथून असा ट्रेक आहे, तर जबरदस्त आहे, म्हणजे सोपा आहे. आणि बघू शकता इकडे किल्ला आहे, एवढाच चढायचा आपल्याला. तर तुम्ही बिगिनर जरी असाल, म्हणजे ट्रेकिंगची तुमची सुरुवात आहे, जास्त चढवत नसेल तरी तुम्ही इथे आरामशीर येऊ शकता आणि ट्रेकिंगचा आनंद लुटू शकता. तर मंडळी अर्धा प्रवास आपण कंप्लीट केला आहे आणि बघू शकता अशा रस्त्याने आपण आलो, म्हणजे पूर्ण पायऱ्याच आहे, स्टार्टिंगपासून एंडपर्यंत पूर्ण पायऱ्या असल्यामुळे काही टेन्शन नाही आहे. तर बघू शकता किल्ल्याचा हा भाग आणि इथून गावाचा सुद्धा नजारा दिसतो. आणि आपल्याला आता जायचं आहे इकडे. तर पायऱ्या असल्यावर दम लागतोच, त्यामुळे नो कमेंट्स. <laughs> एकदा आपण या पायऱ्या चढून वर गेलो की मग सपाट प्रदेश लागेल. आणि माझ्या मते आपण किल्ल्यावर आता पोहोचतच आलो आहे, कारण की इथून आता बुरुज दिसत नाही. आणि वरतून नजारा बघू शकता, हे बघा खूप जबरदस्त नजारा आहे. तर मंडळी जसं आपण पायऱ्या चढून वर येतो आणि मागच्या बाजूला आल्यानंतर इथे बघू शकता एक पाण्याचं तळं आहे. हे नैसर्गिक तळं आहे, म्हणजे कातळात कोरलेलं टाकं नाही आहे, पण एक नैसर्गिक तळं आहे. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे बघू शकता पाणी साठा खूप आहे. वर आल्यानंतर इतकं पाणी बघायला मिळतं हेच विशेष आहे. आणि ज्या पाण्याच्या टाक्या आहेत ज्या कातळात कोरलेल्या आहे त्या तिकडे आहे. तर मंडळी जसं आपण किल्ला चढून वर येतो आणि मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे, तिथून थोडंसं खाली उतरल्यानंतर बघू शकता इथे पाण्याच्या टाक्या कोरलेल्या आहेत, कातळामध्ये कोरलेल्या आहे. आणि इथे एक टाकी आहे आणि या साईडला सुद्धा बघू शकता एक टाकी आहे. तर हा किल्ला छोटा होता आणि म्हणजे फक्त व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठीच याची निर्मिती करण्यात आली होती, त्यामुळे इथे जास्त राबता नसेल, म्हणजे जास्त
जास्त लोक इथे थांबत नसतील, त्यामुळे इथे दोनच टाक्या कोरलेल्या आहेत आणि सध्या आता त्यामध्ये पावसाचं पाणी साचलं आहे, बघू शकता. आणि या साईडला आहे मंदिर. तर फायनली मंडळी आपण येऊन पोचलेलो आहोत या किल्ल्याच्या टॉपला आणि येताच आपल्याला दिसलेलं आहे मंदिर. तर बघू शकता मंदिराच्या मागच्या बाजूला आहे आणि इकडनं आलो आपण, तिथपर्यंत पायऱ्यांचा रस्ता होता आणि तिथून असा रस्ता आहे. आणि वातावरण पण खूप जबरदस्त झालं आहे, मजा आली खूप. इझी ट्रेक आहे, खूप आरामशीर येऊ शकता तुम्ही, फॅमिलीसोबत पण येऊ शकता, लहान मुलांनासुद्धा घेऊन येऊ शकता, कारण की सुरुवातीपासून एंडपर्यंत पायऱ्याच आहे. तर मजा आली खूप. चला आता सगळ्यात आधी दर्शन घेऊ. तर हेच आहे सप्तशृंगी मातेचं मंदिर आणि आतमध्ये देवीची मूर्ती आहे आणि बघू शकता समोरचा हा परिसर जबरदस्त आहे खूप. बघू शकता आता आतमध्ये आलेलो आहे आणि हा आहे गाभारा आणि इथे आहे देवीची मूर्ती. जबरदस्त मूर्ती आहे. सप्तशृंगी गडावर जशी मूर्ती आहे तशीच हुबेहूब आहे. आणि हा आहे मंदिराचा परिसर. तर आता सध्या इथे कोणी नाही आहे. तर चला आता दर्शन घेऊ. नुकतंच आपण देवीचं दर्शन घेतलं आणि आता बाहेर आलोय. तर वातावरण पण खूप जबरदस्त झालं आहे, आता पाऊस थांबलेला आहे. मग काय आता आपण आपला ड्रोन काढूया आणि इथला जो जबरदस्त नजारा आहे जो कॅमेराने आणि डोळ्याने दाखवणं शक्य नाही तो आता आपण ड्रोनने बघूया. खूप जबरदस्त वातावरण आहे. तर चला आता एन्जॉय करा ड्रोन शॉट्स.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात दुबेरवाडी गावाजवळ असलेला दुबेरगड किल्ला. साधारण 3200 फूट उंचीवर असलेला हा किल्ला आकाराने लहान असला तरी त्याला ऐतिहासिक महत्त्व आहे. याचा उल्लेख फारसा इतिहासात सापडत नाही, पण स्थानिक पातळीवर हा किल्ला संरक्षणासाठी आणि व्यापारी मार्गाच्या देखरेखीसाठी वापरला जात असावा असा अंदाज आहे. यादव, बहमनी, मुघल आणि पुढे मराठ्यांच्या काळात हा भाग सैनिकीदृष्ट्या महत्त्वाचा मानला जात होता. पन्हाळा, सिन्नर आणि संगमनेरकडे जाणाऱ्या मार्गांवर लक्ष ठेवण्यासाठी दुबेरगडचा उपयोग होत असावा. किल्ल्याची रचना तशी साधी आहे. गावातून साधारण अर्ध्या तासात वर पोहोचता येतं. वरती जाण्यासाठी हल्ली पायऱ्या बनवण्यात आल्या आहे. ट्रेकिंगसाठी हा किल्ला अगदी सोपा आहे. किल्ल्यावर गावकऱ्यांमार्फत सप्तशृंगी देवीचं मंदिर उभारण्यात आलं आहे, ज्याचं दर्शन घेण्यासाठी स्थानिक भाविक इथे येत असतात. किल्ल्यावरून दिसणारं आसपासच्या परिसराचं विहंगमय दृश्य मनाला मोहून टाकतं.
इतिहासात मोठं नाव नसलं तरी स्थानिक संस्कृतीचा भाग असलेला दुबेरगड किल्ला हा एक सुंदर आणि मनमोहक दुर्ग आहे. म्हणूनच एकदा तरी या किल्ल्याला भेट द्यायला हरकत नाही.
तर मंडळी, अशा प्रकारे दुबेरगड किल्ल्याचा हा व्लॉग या ठिकाणी आपण समाप्त करत आहोत. आणि जसं की तुम्ही बघितलंच, खूप जबरदस्त, खूप सुंदर आणि खूप शांत असा किल्ला आहे. खूप छोटा किल्ला आहे. हार्डली तुम्ही एक तासात हा ट्रेक करू शकता, म्हणजे अर्धा तास चढायला आणि अर्धा तास उतरायला. जर तुम्ही नाशिकमध्ये येत असाल, खास करून नाशिक एक्सप्लोअर करण्यासाठी, नाशिक दर्शनसाठी किंवा सिन्नरमध्ये गोंदेश्वर मंदिर बघण्यासाठी येत असाल, तर तिथून खूप जवळ आहे हा दुबेरगड किल्ला आणि खूप सोपा किल्ला आहे. फॅमिलीसुद्धा करू शकता. खालून स्टार्टपासून एंडपर्यंत पायऱ्या आहे, अजिबात रिस्की नाही आहे. आणि वरती छान असं देवीचं मंदिरसुद्धा आहे, पाण्याच्या टाक्या आहेत आणि निसर्ग बघू शकता. निसर्ग खूप जबरदस्त आहे. जर तुम्ही नेचर लवर असाल, त्यात तुम्हाला थोडीशी ट्रेकिंग पण हवी असेल आणि थोडंसं ऑफबीट प्लेस आणि शांत ठिकाण हवं असेल तर हा किल्ला तुमच्यासाठीच आहे. त्यासाठी या किल्ल्याचं गुगल मॅप लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्याद्वारे तुम्ही इथपर्यंत येऊ शकता. खूप सोपं आहे, फक्त येण्याचा रस्ता थोडासा ऑफरोडिंग आहे. गावामध्ये जेव्हा तुम्ही एंटर करतात तेव्हा थोडासा ऑफरोडिंग रस्ता आहे, त्यामुळे थोडंसं सांभाळून या. I hope की मी दिलेली माहिती आणि या किल्ल्याचे मी तुम्हाला जे काही चित्रीकरण दाखवले ते तुम्हाला आवडलं असेल. आणि जर आवडलं असेल तर ऑब्व्हियसली यार एक लाईक तर नक्की करा. तुमच्यासाठीच मेहनत करतो तर एक लाईक नक्की करा. आणि मी असेच ट्रॅव्हलशी रिलेटेड कंटेंट बनवतो, ट्रॅव्हलची माहिती किंवा किल्ले वगैरे, गड किल्ल्यांची माहिती, ऐतिहासिक गोष्टी, तर त्यासाठी तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करू शकता जर तुम्हाला असे कंटेंट आवडत असेल तर. तर चला आता भेटूया पुन्हा कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.